जय भीम. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. त्याचं नाव आहे, आशा करते मस्त असाल आणि या बोलूयात. आणि खरंच माझ्या या नवीन प्रवासामध्ये फक्त दोन तीन दिवसाचा माझा नवीन हा प्रवास सुरुवात झाली, पण एक प्रकारचं नातं जुडले जुळत आहे आपल्या सगळ्यांसोबत माझं. या गोष्टीची मला खुशी वाटते की भले म्हणजे प्रत्यक्षात किती होईल मदत याची तर मला काही हे नाही आहे, म्हणजे आता हे नाही करू शकत, पण जी म्हणजे एक आपली म्हणून जी काळजी राहायला हवी आणि जी काय म्हटलं तर हे ती म्हणजे मला ह्या दोन तीन दिवसाच्या प्रवासामध्ये मला चांगल्या रीतीनं जाणवत आहे. एखादी दिवस असा निघतो आहे ना, जशी मशीनसारखं आहे ना, मुळातच आराम नाही मिळत. जेवढं काम करा तेवढं आणखीन काम समोर दिसते दिसते, मुळीच वेळ नाही मिळाला. चला येते मी.
या दोन तीन दिवसाच्या नवीन प्रवासामध्ये जरी प्रत्यक्ष आपली भेट नाही होत, पण जे नातं जोडलं आणि जे संकट आहे तर आम्ही आहो, काळजी करू नका, हे जे बोल आहे ना, ही माझ्यासाठी खूप म्हणजे हिंमत देऊन जाते. दोन तीन दिवसाच्या नात्यामध्ये त्या गोष्टीचं मला खूप समाधान आहे की जास्त म्हणजे माझ्या या प्रवासाला जास्त दिवस नाही झाले, दोन तीन दिवसाच्याच प्रवासामध्ये जे माझं आपल्यासोबत अशा प्रकारचं नातं झालेलं आहे की हजर प्रत्यक्ष हजर नसताना सुद्धा एक काळजी आहे, त्याच्यासाठी thank you so much. आणि त्याच अधिकाराने आणि त्याच्याने मी सगळ्यांना माझी एक रिक्वेस्ट आहे की प्लीज लाईव्हला येणारवाल्यांनी प्रत्येकाने आहे ना लाईक आणि नवीन लोकांनी सबस्क्राईब करायला मात्र. खूप सारं असं बोलण्यासारखं राहते हो, खूप सारं. म्हणजे हे सांगू का ते सांगून ते सांगू का ते सांगू असं होऊन आहे ना, मग असं वाटते जाऊ दे पुणे याची पण सुरुवात करू, जाऊ दे सांगू काय सांगण्यात हे आहे, हे पण असं होऊन जाते. तर या मला असं वाटते का आज मी जास्त वेळ नाही देऊ शकेल, कारण का खूप थकून आहे, उद्या खूप कामं आहे आणि मग असं टेन्शन राहिलं ना तर माझं जेवणावर मुळीच लक्ष नाही राहत आणि मी करतच नाही सहसा, काहीतरी असंच थोडं खाऊन घेते. तर आता हे आहे ना, फळ एक काकडी फळ खाते याच्यावर, कारण का ते जबरदस्तीनं मग मी काही खाल्लं ना तर मग ते मला पचायला नाही पाहत, डायजेशन नाही व्हायला बघत, म्हणून मग मी सहज टाळतेच असं ज्यावेळेस थोडं हे राहिलं.